लाडक्या बहिणी महाराष्ट्रात सुरक्षित नाहीत, मुख्यमंत्री बदलले पाहिजेत, पोलीस विकलेले आहेत, या अशा स्टेटमेंट्स आपण अनेक दिवसांपासून ऐकतोय. कारण मुळात घटनाच अशा काही घडतायत ज्यामुळे संपूर्ण कोथरूडच नाही तर अख्खा महाराष्ट्र हैराण आहे. त्यातच पुण्यातील स्वारगेट बस स्टॉपवर एक भयंकर घटना घडली, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय आणि संतापलाय सुद्धा. शिवशाही बसमधील ही घटना घडल्यानंतर या घटनेतील आरोपी मात्र फरार होता. आता तो सापडला की नाही, त्याचं काय झालं, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. पुण्यातील बस स्थानकातील शिवशाही बसमध्ये एका तरुणीवर बलात्कार झाल्याच्या घटनेनं प्रचंड खळबळ माजली होती. या प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडे हा गेल्या 3 दिवसांपासून फरार होता. अखेर पोलिसांनी तपासाची चक्र वेगानं फिरवत त्याला अटक केली. दत्तात्रय हा शिरूर येथील गावातील शेतात लपला होता. त्याचा शोध घेण्यासाठी पोलिसांच्या 130 टीम तयार करण्यात आल्या होत्या.
स्वारगेट पोलिसांचा तपास पथकातील कर्मचारी शंकर सरकटे, सागर केकान, नाना गांदुर्गे, कुंदन शिंदे आणि सुजल पवार या पोलीस कर्मचाऱ्यांनी त्याला शिताफीने पकडलं.
आरोपी हा गावातच लपल्याचं लोकेशन ट्रेस झाल्यानंतर तो गावातून पळू नये म्हणून गावात 100 पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आला होता. तसंच ड्रोनच्या आणि डॉग स्क्वॉडच्या मदतीनं त्याचा कसून शोध घेत अखेर त्याच्या मुसक्या आवळण्यात आल्या.
कसा जेरबंद झाला हा स्वारगेट बलात्कार प्रकरणातील नराधम. 3 दिवसांपासून पोलिसांना चक्रा
तब्बल 48 तासांनंतर पोलिसांनी त्याला अटक केली आहे. डॉग स्क्वॉड आणि ड्रोनच्या मदतीनं त्याचा शोध घेण्यात आला. आता याची नेमकी टाइमलाईन काय होती सविस्तर जाणून घेऊया. आरोपीचा मोबाईल बंद असल्यामुळे तो पोलिसांना ट्रॅक होत नव्हता, पण तो शिरूर तालुक्यातील गुनाट या गावी अनेकांना दिसला होता. यामुळे पोलिसांनी आरोपीचा शोध त्याच परिसरात घेतला. गुरुवारी दिवसभर आरोपी दत्तात्रय गाडे याचा शोध शेतात घेतला.
कुंदन शिंदे आणि सुजल पवार या पोलीस कर्मचाऱ्यांनी त्याला शिताफीने पकडलं.
यासाठी ड्रोनचा वापरही केला, पण यात पोलिसांना अपयश आलं. पण पोलिसांनी शोध मोहीम थांबवली नाही.
कसा जेरबंद झाला हा स्वारगेट बलात्कार.
रात्रीही शोध सुरूच ठेवला. आरोपी काहीतरी खाण्यासाठी किंवा पाणी पिण्यासाठी बाहेर येणार हे नक्की होतं. यामुळे पोलिसांनी शोध मोहीम सुरू ठेवली. गुनाट गावातील एका नातेवाईकाच्या घरी आरोपी दत्तात्रय गाडे रात्री 12 वाजता गेला. त्यावेळी त्यांना तिथं खूप भूक लागली आहे, काहीतरी खायला द्या. यावेळी नातेवाईकांनी त्याला काही खायला न देता एक पाण्याची बाटली भरून दिली. यावेळी गाडे, मी जे केलं ते चुकीचं केलं, मला पश्चाताप झाला आहे, पोलिसांना सरेंडर व्हायचं आहे असं म्हणाला. त्यानंतर तो पाण्याची बाटली घेऊन तिथून निघून गेला. आरोपी दत्तात्रय गाडे हा गुनाट गावातील उसाच्या शेतात लपल्याची माहिती पोलिसांना मिळाली होतीच. गुरुवारी दिवसभर पोलिसांनी ड्रोनच्या माध्यमातून दत्तात्रय गाडेचा शोध घेतला, पण तो सापडला नाही. रात्री 11:45च्या सुमारास आरोपी गाडे हा एका घरात पाणी पिण्यासाठी गेला. तो ज्या घरात पाणी प्यायला त्या घरातील महिलेनं पोलिसांना फोन करून गाडेची माहिती दिली. पोलिसांनी अर्ध्या तासाच्या आतच गाडेला चारही बाजूंनी घेरलं. ड्रोनच्या माध्यमातून दत्ता गाडेला तू बाहेर ये, तुला घेरलंय अशी अनाउन्समेंट पोलिसांनी केली. त्यानंतर कॅनलच्या खड्ड्यात लपलेला दत्ता गाडे हा आरोपी बाहेर आला आणि पोलिसांनी त्याला अटक केली.
3 दिवसांपासून पोलिसांना चकरा देत होता.
मध्यरात्री 1 वाजून 20 मिनिटांच्या सुमारास पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्या.
अखेर तो सापडला.
महिलेनं पोलिसांना माहिती दिल्यानंतर तब्बल 2 तासांपेक्षा जास्त हे सर्च ऑपरेशन सुरू होतं.
गाडेला अटक करण्यासाठी पोलिसांना गुनाट गावातील गावकऱ्यांची मोठी मदत झाली. गुरुवारी पोलिसांनी दिवसभर आरोपी दत्तात्रय गाडे याचा युद्ध पातळीवर शोध सुरू केला होता. स्वारगेट बस स्थानकात तरुणीवर लैंगिक अत्याचार केल्यानंतर तो आपल्या गुनाट या गावी गेला असल्याचं समोर आलं. गावकऱ्यांनीही पोलिसांना मदत केली. दिवसभर शोध मोहीम करून आरोपी पोलिसांना सापडला नव्हता. रात्र झाल्यानंतर पोलिसांनी शोध मोहीम बंद केली नाही. रात्रीही त्याला शोधण्यासाठी प्रयत्न मात्र सुरूच होते. शेतात त्याचे कपडे सापडल्यामुळे तो याच शिवारात असल्याचा पोलिसांना संशय आला. यानंतर पोलिसांनी शोध आणखीन वाढवला. हा आरोपी फार पोहोचलेला आहे, याचा योग्य शोध घेऊन त्याला योग्य शिक्षा देणं आवश्यक होतंच. आत्ताच्या वाढत्या गुन्हेगारीच्या जगात महिलांसाठी महाराष्ट्रात सुरक्षित व्यवस्था असणं, त्यांच्या सेफ्टीची काळजी घेणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं काम आहे. लाडक्या बहिणींबरोबरच महाराष्ट्र सरकारनं यासाठी सुद्धा काही उपाययोजना सुरू करायला हव्यात. त्याप्रमाणेच हे असे लैंगिक अत्याचार करणाऱ्या व्यक्तींवर कठीणात कठीण कारवाई करायला हवी, तरच या अशा गुन्ह्यांना आळा बसू शकतो आणि गुन्हे करण्याआधी गुन्हेगार 10 वेळा विचार करू शकतो. याबाबत तुम्हाला काय वाटतं? आता हा आरोपी पकडला तर गेलाय, त्याला न्यायालयीन चौकशीसाठी हजरही करणार आहेत, पण मग न्यायालय त्याला काय शिक्षा देणार? जन्मठेप की फाशी? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.